नमस्कार, Sandesh यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. सन 2007 साली पंचायत समितीची जी निवडणूक झाली ती निवडणूक म्हणजे 11/3/2007 रोजी मतदान झालं होतं. त्यावेळेला 12 जागांसाठी मतदान झालेलं होतं आणि विशेषतः ही जी निवडणूक होती ही काही ठिकाणी कमी जास्त उमेदवार असले तरी दुरंगी लढत झाली होती. यामध्ये तालुका विकास आघाडी म्हणजे बागल गट आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बॅनरखाली जगताप गट आणि पाटील गट म्हणजे नारायणआबा पाटील आणि जयवंतराव जगताप यांचे कार्यकर्ते या निवडणुकीला उभे राहिले होते. यामध्ये 12 जागांपैकी 10 जागा तालुका विकास आघाडीला मिळाल्या होत्या, तर दोनच जागा म्हणजे जीवर आणि वांगी गणातील जागा या जगताप गटाला मिळालेल्या होत्या. यामध्ये पोथरे येथील गणामध्ये किसनराव शिंदे माजी सभापती हे उभे होते, त्यांना 5119 मतं मिळाली. तर राष्ट्रवादीकडून बोरगावचे नारायण शिंदे यांना 3178 मतं मिळाली. पोथऱ्याचे माजी सरपंच विष्णू रणदिवे शिवसेनेकडून उभे होते, त्यांना अवघी 437 मतं मिळाली. तर समाजवादी पार्टीकडून तुकाराम भोगल हे उभे होते, त्यांना 120 मतं मिळाली. काँग्रेसकडून प्रशांत बागल उभे होते, त्यांना 236 मतं मिळाली. तर अपक्ष शहाजी ठोसर उभे होते, त्यांना 262 मतं मिळाली होती. यामध्ये 1941 मताने किसनराव शिंदे हे विजयी झाले होते. साडे मतदारसंघामध्ये दुरंगी लढत झाली होती. त्यामध्ये तालुका विकास आघाडीकडून लक्ष्मीबाई शेलार या उभ्या होत्या, त्यांना 5724 मतं मिळाली. तर जगताप गटाकडून आशाताई देवडे या उभ्या होत्या, त्यांना 2497 मतं मिळाली. 3227 मतांनी लक्ष्मीबाई शेलार या विजयी झाल्या होत्या. चिकलठाण गणामध्ये महाराष्ट्र केसरी चंद्रहास निमगिरे हे बागल गटाकडून म्हणजे तालुका विकास आघाडीकडून उभे होते. तर चंद्रकांत सरडे हे राष्ट्रवादीकडून उभे होते. चंद्रहास निमगिरे यांना 4562 मतं मिळाली. श्री सरडे यांना 3813 मतं मिळाली. अपक्ष उमेदवार देवीदास वाघमोडे यांना 290 मतं मिळाली. तर संतोष गुटाळ यांना 168 मतं मिळाली होती. त्यावेळेला 749 मतांनी श्री निमगिरे हे विजयी झाले होते. जीऊर गणामध्ये विलासराव पाटील हे जगताप गटाकडून म्हणजे पाटील गट असे एकत्र असल्यामुळं राष्ट्रवादीकडून उभे होते, त्यांना 5013 मतं मिळाली. तर परमेश्वर पाडसे यांना 1926 मतं मिळाली तालुका विकास आघाडीचे, त्यांचा पराभव झाला आणि विलास पाटील हे 3087 मतांनी विजयी झाले होते. केम मतदारसंघातून तालुका विकास आघाडीचे मधुकर कुर्डे यांना 4431 मतं मिळाली. तर राष्ट्रवादीकडून जगताप गटाचे मारुती पारखे उभे होते, त्यांना 4076 मतं मिळाली. शिवसेनेकडून डॉक्टर बाळासाहेब कारंडे उभे होते, त्यांना 763 मतं मिळाली. या निवडणुकीत मधुकर कुर्डे हे 355 मतांनी विजयी झालेले आहेत. कोर्टी मतदारसंघामध्ये पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय कुमार जाधव हे बागल गटाकडून उभे होते, त्यांना 4606 मतं मिळाली. तर जगताप गटाकडून म्हणजे राष्ट्रवादीकडून सतीश शेळके उभे होते, त्यांना 3160 मतं मिळाली. शिवसेनेकडून माणिक साखरे यांना 852 मतं मिळाली. तर अपक्ष राजेंद्र होलगे यांना 280 मतं मिळाली. मच्छिंद्र एकाड यांना 338 मतं मिळाली. यावेळेला कैलास राऊतसुद्धा अपक्ष उभे होते, त्यांना 151 मतं मिळाली. म्हणजे जवळपास 6 उमेदवार या निवडणुकीत उभे होते. यामध्ये संजय कुमार जाधव हे 1446 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यानंतर <clears throat> वीट गणामधून दुरंगी लढत झाली होती. त्यावेळी तालुका विकास आघाडीचे तात्यासाहेब जाधव हे उभे होते, त्यांना 4441 मतं मिळाली. तर जगताप गटाचे समर्थक राष्ट्रवादीकडून डॉक्टर श्रीराम जाधव हे उभे होते, त्यांना 3419 मतं मिळाली. यावेळी 1022 मतांनी तात्यासाहेब जाधव हे विजयी झाले होते. देवळाली गणामध्ये पंचायत समितीचा माजी सभापती मीराबाई गायकवाड या तालुका विकास आघाडीकडून उभ्या होत्या. तर अहिल्या कानगुडे या जगताप गटाच्या समर्थक राष्ट्रवादीकडून उभ्या होत्या. मीराबाई गायकवाड यांना 5387 मतं मिळाली. कानगुडे यांना 2816 मतं मिळाली. शिवसेनेच्या कल्पना सुरेश यांना 430 मतं मिळाली. तर सौ गायकवाड या 2571 मतांनी त्यावेळेला निवडून आलेल्या होत्या. रावगाव गणामध्ये जगताप गटाकडून दादासाहेब जाधव उभे होते. तर तालुका विकास आघाडीकडून पंचायत समितीचे माजी सभापती बापूसाहेब गायकवाड हे उभे होते. बापूसाहेब गायकवाड यांना 4862 मतं मिळाली. तर दादासाहेब जाधव यांना 3647 मतं मिळाली. शिवसेनेकडून बाबासाहेब कानगुडे उभे होते, त्यांना 437 मतं मिळाली. एवढंच नाही तर ॲडव्होकेट अजयनाथ शिंदे हे सुद्धा उभे होते, त्यांना 474 मतं मिळाली. यावेळी 1215 मतांनी बापूसाहेब गायकवाड हे निवडून आले होते. केतूर गणामध्ये जी निवडणूक झाली होती ते महिला राखीवमध्ये निवडणूक होती, तिरंगी लढत झाली. यामध्ये तालुका विकास आघाडीच्या शोभाताई मारुती सोनवणे यांना 3814 मतं मिळाली. तर राष्ट्रवादी पुरस्कृत सुनीता पोपट चव्हाण यांना 2196 मतं मिळाली. शिवसेनेच्या संध्या चव्हाण यांना 1227 मतं मिळाली. समाजवादी पार्टीकडून मंगल संभाजी वळेकर या उभ्या होत्या, त्यांना 168 मतं मिळाली. यावेळी शोभा सोनवणे या 1618 मतांनी विजयी झाले आहेत.
पांडेगणातून राष्ट्रवादीकडून म्हणजे जगताप गटाचे समर्थक ॲडव्होकेट अनिल पुंजाबा कांबळे हे उभे होते. तर तालुका विकास आघाडीकडून दत्तू खंडू शिंदे हे निवडणुकीसाठी उभे होते. दत्तू खंडू शिंदे यांना 4168 मतं मिळाली. ॲडव्होकेट अनिल कांबळे यांना 3324 मतं मिळाली. शिवसेनेचे भारत बाळू मोरे यांना 787 मतं मिळाली. तर बहुजन समाज पार्टीचे सुनील भोसले यांना 342 मतं मिळाली. 844 मतांनी दत्तू शिंदे हे विजय झाले होते. तर वांगी गणामध्ये जी लढत झाली होती ती तिरंगी लढत झाली. त्यामध्ये बसपाकडून कंदरच्या शहराबी मुलांनी या उभ्या होत्या, त्यांना 991 मतं मिळाली. तर तालुका विकास आघाडीकडून शांताबाई गोपाळ रोकडे या उभ्या होत्या, त्यांना 3202 मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून जगताप समर्थक रसिका लक्ष्मण महाडिक या उभ्या होत्या, त्यांना 3555 मतं मिळाली. यावेळेला रसिका महाडिक या 356 मतांनी विजय झाले आहेत. एकंदरीत 12 गणांसाठी झालेल्या या निवडणुकीमध्ये बागल गटांना म्हणजे तालुका विकास आघाडीनं 10 ठिकाणी आपलं यश मिळवत आपली बाजी मारलेली होती. नमस्कार.